कोकणात पारंपरिक पद्धतीने आणि सर्वांच्या मदतीने केली जाणारी शेतीची प्रथा अलीकडे काळाच्या ओघात गडप होताना दिसते. मात्र संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावात जुनी शेतीची परंपरा सर्वजण एकत्र येत सामुदायिक लावणी स्पर्धा घेत केली जाते.
कोकणात शेती करताना पूर्वीच्या काळी एकमेकांच्या मदतीला अख्खं गाव जात असे. पारंपरिक पद्धतीने केली जाणारी शेती कोकणातून आता हद्दपार होत चालली आहे. मात्र संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावातील शेतकऱ्यांनी हीच परंपरा कायम ठेवली आहे. संगमेश्वर तालुक्यातील कडवई गाव आज कोकणातील जुनीच परंपरा स्पर्धेच्या माध्यमातून नव्याने लोकांसमोर ठेवत त्याचं महत्त्व लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न करते. कोकणात अपुऱ्या मनुष्यबळामुळे मोठ्या प्रमाणात शेती लागवडी अभावी राहते. कडवई गावाच्या शेतकऱ्यांनी यावर उपाय शोधला. खरं तर हा उपाय म्हणजे कोकणातील जुनीच परंपरा, पण ती काळाच्या ओघात मागे पडलेली. कडवई गावाचे शेतकरी आपली अवजारे, बैलजोड्या एकत्र घेऊन एकत्र येतात. एकाच शेतात एक दोन नव्हे तर तब्बल पन्नास ते साठ बैलजोड्या एका रांगेत उतरतात. लांबवर पसरलेल्या शेतात या निमित्ताने परेड सुरू असल्याचा भास होतो. इतक्या मोठ्या संख्येने बैलजोड्या एकाच वेळी उतरल्याने आभाळ एवढं वाटणारं काम अवघ्या काही मिनिटातच पूर्ण होतं. ग्रामस्थांना या निमित्ताने गाव एकत्र आला तर तो काय करू शकतो याची प्रचिती देखील येते. आणि हे शेत नांगरून झालं की मग सुरू होतो तो स्पर्धेचा थरार. संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावातील तीन वाड्या एकत्र येतात. यात उसगावकरवाडी, किंजळकरवाडी आणि धुपवाडी या वाड्या एकत्र येऊन सामुदायिक लावणीची स्पर्धा आयोजित केली जाते. संगमेश्वर तालुक्यातील कडवई गावातील तीन वाड्या एकत्र येतात. उसगावकरवाडी, किंजळकरवाडी आणि धुपळवाडी या वाड्या एकत्र येऊन सामुदायिक लावणीची स्पर्धा आयोजित केली जाते. एकीकडे पुरुष मंडळींनी नांगरणी केल्यानंतर त्या चिखलात भात लावण्याची कामं या गावातील महिला वर्ग करतो आणि काही क्षणातच हे अवघड वाटणारे हे काम अवघ्या काही तासात होऊन जातं. अशा पद्धतीने गावाला एकत्र आणणे म्हणजे कठीण काम. मग गावच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी काही लोकांनी सुरुवातीला ह्या सामुदायिक शेतीला स्पर्धेचे रूप दिले. या स्पर्धेमुळे लोक एकत्र येऊ लागले आणि एकत्रितपणे काम करू लागले. जी शेती दहा माणसे दहा दिवस खपली तरी पूर्ण होणार नाही, ती शेती अर्ध्या तासात पूर्ण होऊ लागली. कडवई गावाने पुन्हा नव्याने सुरू केलेली ही सामूहिक शेतीची परंपरा त्याचे फायदे अनुभवण्याकरिता आता आजूबाजूच्या गावातील लोकही या गावाच्या शेताच्या बंधाऱ्यावर हजेरी लावू लागली. या निमित्ताने गाव एकत्र येतो, माहिती आणि ज्ञानाची देवाणघेवाण होते आणि एकमेकांच्या शेतात येऊन काम केल्याने ऋणानुबंधही जपले जातात. नियोजनबद्ध रीतीने कामे केली तर काय होऊ शकतं याचा अनुभव कडवई गावातील लोक घेत आहेत आणि इतरांसमोर नवा आदर्शही ठेवत आहेत. कोकण लाईव्हसाठी निसार शेख, चिपळूण.